नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुरवीर करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर प्राध्यापक आवाड सर तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण मराठी भाषेतील काही कन्फ्यूज करणारे शब्द यावर चर्चा करूया. तर ज्या शब्दाच्या शेवटी न बाणाचा आहे आणि ज्या शब्दाच्या शेवटी न नळाचा आहे असे काही कन्फ्यूज करणारे शब्द आहेत. तर या कन्फ्यूज करणाऱ्या शब्दावर आपण चर्चा करूया. तर एक नंबरचा शब्द बघा, त न. त न न बाणाचं जर म्हणलं तर त्याचा अर्थ आहे गवताचा एक प्रकार. त्याच्यानंतर त न जर न नळाचं म्हणलं तर त्या शब्दाचा अर्थ आहे शरीर. त्याच्यानंतर म न म न न न न बाणाचं जर म्हणलं तर या शब्दाचा अर्थ आहे मापन. त्याच्यानंतर म न न नळाचं जर म न असं जर म्हणलं तर इंद्रिय अवयवाचा एक भाग आहे. त्याच्यानंतर व न म्हणजे ज्याच्या शेवटी न बाणाचा आहे त्या शब्दाचा अर्थ आहे डाग चट्टा. त्याच्यानंतर व न न नळाचं जर असेल तर त्याचा अर्थ आहे जंगल. त्याच्यानंतर स न या शब्दाचा अर्थ आहे उत्सव, म्हणजे न बाणाचा शेवटी आहे. त्याच्यानंतर स न न नळाचं जर असेल तर त्याचा अर्थ आहे वर्ष कालगणना. त्याच्यानंतर घ न म्हणजे ज्याच्या शेवटी न बाणाचा आहे त्याचा अर्थ आहे लोहाराचे एक हत्यार. त्याच्यानंतर घ न ज्याच्या शेवटी न नळाचा आहे त्याचा अर्थ आहे ढग संख्येचा तिसरा घात. त्याच्यानंतर पुढं र न ज्याच्या शेवटी न बाणाचा आहे त्याचा अर्थ आहे युद्ध. त्याच्यानंतर र न या शब्दाचा अर्थ आहे धावणे किंवा पळणे. त्याच्यानंतर खून या शब्दाचा अर्थ आहे वन निशाणा. आणि खून न नळाचा असेल तर त्याचा अर्थ आहे मर्डर किंवा हत्या. त्याच्यानंतर तरुण न बाणाच्या शेवटी आहे त्याचा अर्थ आहे यौवन किंवा जवान. तरुण या शब्दाचा अर्थ आहे पोहणे. अशा पद्धतीनं मराठी भाषेमध्ये एक अक्षर जर बदललं तर त्या अक्षरामुळं शब्दाचा अर्थ बदलून जातो. धन्यवाद.